नमस्कार. आज पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्या विषयावर आपण बोलणार आहोत. मनोज जरांगे यांच्या विषयावर बोलताना, त्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनावर बोलताना अनेक वेळेला मला काळजी घ्यावी लागते की चुकून मी त्यांच्या विरोधातली भूमिका घेत तर नाही ना, किंवा माझ्या वाक्यांनी मी त्यांच्या विरोधात जातोय असं तर वाटत नाही ना. कारण आजकाल जरांगेंच्या विरोधात बोलल्यावरती त्याच्यासोबत काय करायचं, कसं करायचं याविषयी चर्चा खूप चालू आहे. त्यामुळे मी विरोधात बोलत नाहीये हेच तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो. मित्रो, मनोज जरांगेंनी परवा त्यांच्या शांतता रॅलीमध्ये काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांना एक इशारा दिला. ते म्हणाले, का गेला नाही, तुम्हाला का जावं वाटलं नाही? हे त्यांच्या तोंडून ऐका.
पक्षाला बोलिलं होतं बैठकीला, बैठक होती मराठा आरक्षणाची. यांना काय रोग आला तर जायला, हा यांना जायला काय झालं? मराठा आरक्षण ओबीसी आरक्षणातून द्यायचं का नाही द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. मी मीडियात ऐकलंय, त्यांचं म्हणणं आहे ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं आणि ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी ती बैठक होती. मग याने जाऊन म्हणायचं ना, ह्या विरोधक कोण येते महाविकास आघाडीवाली, द्या ओबीसीतून म्हणून. तुम्ही लपन कोण बसले? मराठ्याचं मतदान घ्यायला गोड लागत का?
म्हणजे एक बाजू नेहमी अशी सांगितली जाते की विरोधातले मंडळी मराठा आरक्षणाच्या बाबत ओबीसीतून द्यायचं की नाही याबाबतची स्पष्ट भूमिका का घेत नाहीत, यावर जो सभागृहात गोंधळ झाला त्या गोंधळावर जरांगेंचं हे वाक्य होतं की त्यांनी जायला हवं होतं, सांगायला हवं होतं ओबीसी मधून द्या म्हणून, पण ते का गेले नाहीत? मला फक्त जरांगे साहेबांच्या बोलण्यातून एक जी गोष्ट राहिली आहे ना तेवढी सांगायची आहे. म्हणजे पुन्हा अजून कुणी एकतर्फी व्हिडिओ म्हणून ट्विट करायला नको. एवढंच सांगायचं आहे की जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या विषयात त्यांच्याकडूनच्या अपेक्षांवरती जरांगे साहेब बोलत असतात तेव्हा तेव्हा ते बऱ्याच काही गोष्टी बोलत असतात. मला त्या मफलरवाल्याला सांगायचं आहे, त्या भुजबळला सांगायचं आहे, तुला येवल्यात लोक पाडतील, फडणवीसांना बामणी कावा, तू काय काय, हे शिंदेच्या विषयात ते नाव घेऊन टीका करत असतात. कधी कधी अशी स्थिती येते की त्यांच्या बोलण्यात एक साधं सरळ गणित असं दिसतं की ते टीका करतात पण नाव घेत नाहीत. म्हणजे त्यांनी फक्त महाविकास आघाडीच्या विरोधातल्या नेत्यांच्या विषयी असा शब्द वापरला, एकाही नेत्यांचं नाव घेतलं नाही, त्याच्यावरती टीका केली नाही.
अहो, पुन्हा मला काय विचारताय मी कोणाच्या बाजूने आहे? मी काय लपवून ठेवलेलं नाही आहे. मी कोणासाठी, लोकांसाठी बोलतो, लोकांच्यासाठीच बोलतो, त्यांच्या गोष्टी बोलतो. पण एकदा तरी जरांगे साहेबांनी नाव घ्यायला हवं होतं. जरांगे साहेब, तरीही मला असं वाटतं की आपण महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलू शकता आणि फक्त दिशा बदलू शकत नाहीत तर तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रस्थान होऊ शकता, सत्ताधीश होऊ शकता. मी हे गणित याआधीही सांगितलंय. काय आहे, याला पाडतो त्याला पाडतो, याला संपवतो त्याला संपवतो, या राजकारणाची पद्धत जी तुम्ही आत्ता बोलत आहात ना ती शरद पवारांची आहे. बघा, हा कसा निवडून येतो बघतो, त्याचं कसं चालतंय ते बघतो. या भानगडीत काँग्रेसकडून चारदा मुख्यमंत्री झालेले पवार स्वतःच्या पक्षाकडून एकदाही मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत किंवा आपल्या पक्षाच्या कोणत्या माणसाला मुख्यमंत्री करू शकले नाहीत किंवा स्वतःच्या पक्षाला ते एकदाचा एक जागेचा अपवाद वगळता पुन्हा मुख्यमंत्री बनवू शकले नाहीत. हे पवारांच्या याला पाड त्याला पाड, याला गाड त्याला गाड, ते पिक्चरमधलं गाव आहे ना, त्या राजकारणाचं वैशिष्ट्य आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या नामोहरणासाठी प्रयत्न करत असता, पराभूत करण्यासाठी प्रयत्न करत असता, तेव्हा तुमच्या हाती काहीच लागत नसतं, काहीही लागत नसतं. पण जेव्हा तुम्ही तुमच्या पक्षाला विजयी करण्यासाठी पुढे येता तेव्हा तुम्हाला यश मिळत असतं. म्हणजे अगदी उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात, त्यांना करायची वेळ शरद पवारांच्या वरती येते. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात, एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात, पण शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत, पंतप्रधान सुद्धा होऊ शकत नाहीत. आमचं जरांगेंना एवढंच सांगणं आहे की याला पाड त्याला पाड असं राजकारण करण्यापेक्षा जरांगे पुन्हा एकदा सांगतोय की ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात, अगदी आरामात मुख्यमंत्री होऊ शकतात. आणि असा लोकांमधला असलेला माणूस मुख्यमंत्री व्हायला आमची काहीच हरकत नाही. मी पुन्हा सांगतोय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आत्ता जातीय धार्मिक ध्रुवीकरणातून वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या ठिकाणी विखुरली गेलेली आहेत. जरांगेंच्या आंदोलनाचा लाभ घेऊन भाजपला मराठा विरोधक असं दाखवत त्याला सत्तेपासून लांब ठेवत आपण सत्तेच्या जवळ जाण्याचे प्रयत्न काही राजकीय पक्ष करतायत. मला जरांगेंना एवढंच सांगायचंय की जर तुमच्या प्रभावाचा एवढा मोठा परिणाम होऊ शकतो आणि तुम्ही भाजपला सत्तेपासून दूर ठेवू शकता, तर तुम्ही सत्तेत येण्यासाठीची व्यवस्था का करता येत नाही? आणि तेही या कोणत्याही पक्षाची मदत न घेता, ना भारतीय जनता पक्षाची, ना शिवसेनेशी, ना शिवसेना उबाठाची, ना अजित पवारांच्या राष्ट्रवादीची, ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीची, कोणाचीही मदत न घेता जरांगे सत्तेवरती येऊ शकतात.
आणि जरांगेंच्या मागे प्रचंड मोठ्या संख्येनं असलेलं हे जनसमर्थन त्याच सत्ता प्राप्तीसाठी आहे. जरांगे हे विसरत आहेत. अहो जरांगे साहेब, मी वारंवार सांगतोय, तुम्ही सगळ्या धर्मासाठी जातीसाठी लढायला तयार आहात. मुसलमानांना वेगळा पर्याय त्यांना समर्थन देण्यासाठी म्हणून मनोज जरांगे मिळू शकतो, ते तुमच्या मागे उभे सुद्धा आहेत. मराठा, मुसलमान आणि प्रकाश आंबेडकरांच्या सोबत असलेल्या वंचितचा एकूण मतदार या सगळ्याच्या आधारावर महाराष्ट्राचं राजकारण बदलण्याची शक्ती मनोज जरांगेंच्या मध्ये. ही शक्ती रचनात्मक कार्यासाठी वापरून आपण निवडून यायचं की याला पाडतो त्याला पाडतो असं म्हणायचं, हे जरांगेंनी ठरवण्याची गरज निर्माण झालेली आहे. जरांगे या वेळेला आपली शक्ती फार मोठ्या प्रमाणावर दाखवू शकले नाहीत तरी पुढच्या वेळेला मात्र नक्की सत्ताधीश होऊ शकतात. कारण खरं तर आता पुढच्या वेळेला म्हणण्याची काही गरज नाही आहे, याच वेळेला ते महाराष्ट्राची सत्ता हातात घेऊ शकतात. त्यांच्याकडून अथवा ते ठरवतील असा मुख्यमंत्री ते करू शकतात. पण जरांगेंना हे समजून घ्यायचं आहे का, हाच माझ्या समोरचा खरा मोठा प्रश्न आहे. जरांगेंनी या वेळेला याला पाड त्याला पाड असं करण्यापेक्षा आपला झेंडा गाड अशी भूमिका घ्यायला पाहिजे. नमस्कार.